आज तुम्हाला अशा एका रानटी फळझाडाची ओळख करून देणार आहे जे कोकणात सर्रास आढळतात आणि ते आहे तोरणं म्हटलं जातं याला, तोरणं. आणि ह्याचा हा जो बहर आहे हा आता अगदी मस्त ह्याच्यामध्ये चालू आहे. हा 22 फेब्रुवारी 2025 रोजी मी व्हिडिओ बनवतो आहे आणि तुम्ही बघू शकता ही फुलं कशी याला येतात आणि त्याची फळं हिरवी आणि किती मुबलक प्रकारात येतात बघा, भरपूर अगदी प्रकारात फळंही येतात. ह्या झाडाचं नाव आहे तोरणं. कोकणात जर कुंपणासाठी याचा वापर केला तर मित्रांनो कोणताही प्राणी ह्याच्यातून आतमध्ये येऊ शकत नाही, कारण याला असंख्य काटे आहेत. तुम्ही बघा, हे असे काटे असल्यामुळे आणि अगदी वेलीसारखं वाढते, पसरतात ही झाडं, जास्त उंच होत नाहीत. आणि ह्याच्या फळांचा जो फायदा आहे तर आता ही बघा, ही पिकलेली फळं दिसतात आहेत तुम्हाला. हिरवी असताना, कच्ची असताना ती हिरव्या रंगाची असतात व पक्व झाल्यावर पूर्ण पांढऱ्या रंगाची, जसं आपण जेम्सच्या गोळ्या आणतो तशीच अप्रतिम चव असते ह्याची. आणि हे बघा, माझ्या हातामध्ये आता हे मी काढलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट चव, जिभेवर रेंगाळणारी अशी ही चव ह्या फळाला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्यदृष्ट्या जर बघितलं, ही जी रानात आता फळं येतात सगळी, त्यामध्ये करवंद असतील, चिकणं असतील, ही तोरणं असतील, ह्या फळझाडांमध्ये ना नैसर्गिकरित्या आपल्या शरीराला लागणारी सर्व प्रकारची अँटीबायोटिक निसर्गतः मुबलक उपलब्ध आहेत. आणि आज आपण काय केलं आहे तर आपली जी लहान मुलांची पिढी आहे त्यांना आपण बाजारातील नको ते मॅगी वगैरे खायला घालतो आहे, पण ह्या निसर्गापासून त्यांना लांब करत चाललो आहे.
तर माझी सर्वांना विनंती आहे की तोरणाची झाडं कुठेही दिसतील तर त्यांचं नष्ट करू नका, त्यांना ती राहून देत आणि तुमच्या कुंपणासाठी याचा उपयोग करून घेतलात तर बघा आता हे एक झाड किती पसरलं आहे बघा. ह्याच्या खाली गवत अजिबात येत नाही, रान येत नाही, तण येत नाही. त्यामुळे ह्या कातळ भागात, देवगडसारख्या कातळी भागामध्ये वनव्याचा जो त्रास आहे किंवा गवत जास्त असल्यामुळे आग लागून आपल्या बागेला होणारं नुकसान जे असते ते टाळता येईल आणि कोणताही खर्च न करता. कारण ह्याची जर घट्ट झाडी झाली तर तुम्हाला कुंपणाचा जो खर्च आहे तो 50% कमीवर येणार. परत सजीव असल्यामुळे ह्याचा दुसरा फायदा काय होणार आपल्याला, तर ह्याला फळांना खायला जी पाखरं येणार आणि ह्याच वेळी आपल्या आंबा, काजू या दोन्ही बागांचा बहर चालू असतो, त्यामुळे त्याच्यावर आलेल्या किडींनासुद्धा ती पाखरं खाऊ शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवू. धन्यवाद.